प्रभाग क्रमांक 5 भाजप उमेदवारांचा होम टू होम प्रचार. प्रभाग क्रमांक 5 भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार बिज्जू प्रधाने, मंदाकिनी तोडकरी, समाधान आवळे, अलका भवर यांच्या प्रचारासाठी संतोषनगर, समर्थनगर, मांगोबानगर, कृष्णानगर आदी भागात होम टू होम प्रचार केला. या भागातील नागरिकांनी या प्रचाराला मोठा प्रतिसाद देऊन उमेदवारांचे स्वागत केले.
आणि मला खात्री आहे हेच निवडून येणार.
माझी इच्छा आहे ह्यांनी निवडून यावे आणि मी ते स्वामींना पण प्रार्थना करीन की ह्यांना निवडून यावे.
जनता त्यांच्या पाठीमागे आम्ही राहो, बस एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करते, पांडुरंगाच्या चरणी.
प्रभाग नंबर 5 जसा अण्णा आणि काकू तर हे तर आमच्या घरच्यासारखेच आहेत. जसं मी लहानाचे मोठे झाले तसं यांचं काम मी बघतच आले आणि मला खात्री आहे हेच निवडून येणार. आणि मी स्वामीचरणी खंडोबाराया सचरणी प्रार्थना करते आणि या सांगायची गरज सुद्धा नाहीये की हे निवडून येणारच म्हणजे येणारच आणि येऊन येऊन कोण येणार अण्णाशिवाय आणि ताईशिवाय कोण येणार. आणि जसं म्हणजे लहानपणापासून मोठं होत आले त्यांचं काम बघत आले. क्रमांक नंबर 5 जसं यांना नाव प्रसिद्ध एवढं प्रसिद्ध आहे की लोक म्हणतात की बाबा घरी याची काहीच गरज नाही प्रचारासाठी तुम्ही, आणि डोळे झाकून त्यांना मत देणार आणि ते आम्ही सगळे करणार. आता माझं पण फर्स्ट वोटिंग आहे आणि मी त्यांना मत देणार.
मी गवळी बोलते आणि आजपर्यंत जसं भरपूर कामं प्रधानांनी केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये माझं एक क्रिटिकल एक काम होतं की निराधारात, तर ते निराधाराचं बरेच लोक येऊन पैसे खाऊन गेले, बरेचसे असेच कितीतरी वर्ष गेले. पण शेवटी मी अण्णा प्रधानेंना आणि अनिकेतला सांगितलं, अण्णा प्रधाने अनिकेतने हे माझं काम यशस्वी केलं. आज मला भाऊला म्हणून भावानी देतो ओवाळणी म्हणून, तसं अनिकेत आणि प्रधाने सुद्धा मला ओवाळणी देतात दर महिन्याला 1,500 रुपये निराधारचे. तर ते एक काम केलेलं मला खूप खूप आनंद झाला आणि खरंच असेच त्यांचे यशस्वी कार्य होत राहो, जनता त्यांच्या पाठीमागे आम्ही राहो, बस एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करते पांडुरंगाच्या चरणी.
नमस्कार, मी सवाल आनंद भवर. गेली 8 वर्ष आपल्या या भागाला नगरसेवक नाही आहे, तरीसुद्धा माझे मिस्टर आणि मी न थांबता सातत्याने आमचं काम चालू आहे. त्याचाच आम्हाला इतका मोठा प्रतिसाद मिळत आहे. जिथं जाईल तिथं रांगोळी, सडे सगळ्यांनी आमचं स्वागत होत आहे. आत्तापर्यंत ह्या राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या ज्या योजना होत्या त्या सर्व मी सक्षमपणे राबवल्या आहेत. आणि हे सरकार भारतीय जनता पार्टी हे सरकार महिलांना सक्षम करण्यासाठी आहे, त्यामुळे महिलांचा उत्तम असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आम्हाला 100% गॅरंटी, आम्ही भरपूर लीडने विजयी होणार आहे.